कुटुंब म्हणजे नक्की काय? म्हणजे प्रत्येकासाठी याचं उत्तर वेगळं असेल, पण साधारणपणे आपण म्हणतो की आपल्या माणसांचा एक सुरक्षित कोपरा. पण मला नेहमी एक प्रश्न पडतो की या कोपऱ्याला घर कशामुळे वाटतं? म्हणजे ते घरपण कशामुळे येतं? प्रेम, माया की अजून काही?
हो.
आज आपण याच प्रश्नाच्या जरा मुळाशी जाणार आहोत. आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांच्या एका लेखातले काही विचार आहेत आणि ते विचार कुटुंबातल्या एका खूप महत्त्वाच्या पण अनेकदा दुर्लक्षित केल्या जाणाऱ्या पैलूवर प्रकाश टाकतात.
तो म्हणजे परस्पर आदर.
अगदी. तर आज आपण हेच सोडणार आहोत की हा आदर नक्की करतो काय? तो नात्यांना इतकं घट्ट कसं काय बांधून ठेवतो?
हो, आणि मला या लेखातली सगळ्यात आकर्षक गोष्ट ही वाटली की इथे आदराला केवळ मोठ्यांना मान द्या असं एक सामाजिक मूल्य म्हणून नाही पाहिलं गेलंय.
अच्छा.
लेखकाच्या मते आदर हा कुटुंबाच्या भावनिक आरोग्याचा आणि म्हणजे मानसिक सुरक्षिततेचा पाया आहे.
वाव.
तो एक प्रकारे नात्यांचा ऑपरेटिंग सिस्टम आहे असं समजा, ज्यावर प्रेमासारखे ॲप्लिकेशन्स चालतात.
नात्यांचा ऑपरेटिंग सिस्टम. वाह, हा विचारच किती जबरदस्त आहे. चला मग याच विचाराने सुरुवात करूया. लेखात म्हटलंय की कुटुंब ही आपली पहिली शाळा असते.
हो, हे तर आपण नेहमीच ऐकतो.
हो, पण या शाळेत आपण नक्की काय शिकतो?
आपण इथे फक्त चालायला बोलायला नाही शिकत, तर जगाकडे कसं पाहायचं हे शिकतो. स्नेह, सौजन्य, संवेदनशीलता हे सगळं इथेच रुजतं. पण या सगळ्यांपेक्षा महत्वाचा एक धडा असतो, तो म्हणजे परस्पर आदर. आणि लेखक इथे खूप भेदक फरक सांगतात. ते म्हणतात, अनेक कुटुंबांमध्ये प्रेम भरपूर असतं, पण आदर नसतो.
एक मिनिट. प्रेम असतो पण आदर नसतो. हे कसं?
यामुळे एक अशी परिस्थिती निर्माण होते जिथे प्रेम मिळतं, पण तुमचं मत किंवा तुमची वेगळी ओळख स्वीकारली जात नाही. म्हणजे तुम्हाला ऐकून घेतलं जात नाही, समजून घेतलं जात नाही.
ओके.
लेखक याला अटींवर आधारित आपलेपणा म्हणतात. म्हणजे जोपर्यंत तुम्ही आमच्यासारखे वागता, आमचे विचार मानता, तोपर्यंत तुम्ही आपले. पण जिथे तुम्ही वेगळं मत मांडलं,
तिथे तुम्हाला परकं लेखलं जातं.
अगदी. याउलट जिथे आदर असतो, तिथे एक मानसिक सुरक्षितता म्हणजे सायकोलॉजिकल सेफ्टी निर्माण होते.
मानसिक सुरक्षितता हा शब्द आपण कामाच्या ठिकाणी खूप ऐकतो, पण कुटुंबाच्या बाबतीत याचा अर्थ काय होतो?
याचा अर्थ खूप खोल आहे. याचा अर्थ हा विश्वास की मी जसा आहे किंवा जशी आहे तसं मला स्वीकारलं जाईल. माझ्याकडून चूक झाली, मी अपयशी ठरलो किंवा माझं मत सगळ्यांपेक्षा वेगळं असलं तरी माझा तिरस्कार केला जाणार नाही, माझी किंमत कमी होणार नाही.
बापरे!
लेखकाने याची एक सोपी कसोटी दिली आहे. ते विचारतात, तुमच्या कुटुंबातला एखादा सदस्य त्याने केलेली मोठी चूक कोणत्याही शिक्षेच्या किंवा अपमानाच्या भीतीशिवाय घरात कबूल करू शकतो का?
हा विचारच खूप प्रभावी आहे. जर याचं उत्तर नाही असेल तर याचा अर्थ घरात सुरक्षितता नाही, फक्त अधिकार आहे.
बरोबर.
आणि ही सुरक्षितता नसेल तर माणसं मुखवटे घालून वावरायला लागतात, घरात मोकळेपणाने.
श्वासच घेता येत नाही.
अगदी. ही मानसिक सुरक्षिततेची कल्पना खूप महत्वाची आहे, पण मला वाटतं की जिथे मतभेद होतात तिथेच याची खरी परीक्षा होते, नाही का?
हो, अगदी. कारण कुटुंबात मतभेद होणं तर म्हणजे अटळ आहे. दोन वेगळ्या पिढ्या, दोन वेगळे स्वभाव एकत्र आले की विचारांमध्ये फरक असणारच. पण मग अशावेळी आदराची सीमारेषा कशी जपायची? कारण मतभेदांचं रूपांतर खूपदा मनभेदांमध्ये होतं. यावर लेखक काय म्हणतात?
लेखकानुसार ही रेषा खूप सूक्ष्म आहे आणि ती जपण्यासाठी सर्वात महत्वाचं साधन म्हणजे संवाद साधण्याची पद्धत.
ओके.
ते म्हणतात, विचाराला विरोध करा, व्यक्तीला नाही.
छान.
म्हणजे एखाद्याचा मुद्दा नाही पटला तर त्यावर चर्चा करा, पण त्यावरून त्या व्यक्तीला कमी लेखू नका, तिची लायकी काढू नका. तू मूर्ख आहेस किंवा तुला कधीच काही कळणार नाही, ही वाक्य म्हणजे विचारांवर नाही तर व्यक्तिमत्वावर केलेला हल्ला असतो. हा सरळ सरळ अनादर आहे.
आणि मला वाटतं यात बोलण्याचा सूर आणि निवडलेले शब्द खूपच महत्वाचे ठरतात.
नक्कीच.
मला तुझं म्हणणं पटत नाहीये असं म्हणण्यात आणि काय वेड्यासारखं बोलतोयस असं म्हणण्यात जमीन आसमानाचा फरक आहे.
अगदी. आदरामुळे होतं काय की समोरच्याला वाटतं की माझं मत वेगळं असलं तरी ते ऐकलं जाईल. यामुळे घरात एक विश्वासाचं वातावरण तयार होतं. मग कठीणातले कठीण विषय जसे की आर्थिक समस्या किंवा नात्यांमधले तणाव यावरही मोकळेपणाने बोलता येतं.
कारण भीती नसते की माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ लावून मलाच दोषी ठरवलं जाईल.
बरोबर. संवाद खुंटला की गैरसमज वाळतात आणि नात्याला वाळवी लागते. आदर हा त्या वाळवीवरचं औषध आहे.
पण हे सगळं तर मोठ्या माणसांबद्दल झालं. मला लेखातला तो भाग खूपच रंजक वाटला जिथे लेखकाने हाच आदराचा नियम मुलांना कसा लागू होतो हे सांगितलं आहे. कारण साधारणपणे आपल्याला शिकवलं जातं की फक्त मोठ्यांचा आदर करा. हा एक अनपेक्षित विचार होता, नाही का?
हो, आणि मला वाटतं हा या लेखाचा गाभा आहे. लेखक म्हणतात की आदर हा वयानुसार मिळवायची गोष्ट नाही, तर तो प्रत्येक व्यक्तीच्या अस्तित्वाचा हक्क आहे.
वा.
यात लहान थोर असा भेद नाही. पालक मुलांवर प्रेम करतातच, पण त्यांच्या अस्तित्वाचा, त्यांच्या भावनांचा आदर करणं अनेकदा विसरतात.
याचं एखादं उदाहरण देता येईल का? म्हणजे व्यवहारात हे कसं दिसेल?
नक्कीच. समजा एका लहान मुलाने काहीतरी चित्र काढलंय. ते कदाचित फार चांगलं नसेल, पण हे काय काढून ठेवलेस असं म्हणून त्याचा अपमान करण्याऐवजी, वाह, तू हा प्रयत्न केलास, यात तू काय विचार केला होतास मला सांग, असं विचारणं हा त्याच्या प्रयत्नांचा आदर आहे.
त्याच्या कल्पनाशक्तीचा आदर आहे.
बरोबर. किंवा जेव्हा एखादा मुलगा रडतो तेव्हा मुलांनी रडायचं नसतं असं म्हणून त्याच्या भावना दाबून टाकण्याऐवजी, तुला वाईट वाटतंय का, काय झालंय असं विचारून त्याच्या भावनेना मान्यता देणं हा त्याच्या भावनिक अस्तित्वाचा आदर आहे.
म्हणजे आपण जेव्हा मुलांचा आदर करतो तेव्हा नकळतपणे आपण त्यांच्यात आत्मविश्वास आणि स्वाभिमान रुजवत असतो.
अगदी.
आणि कदाचित त्यांना इतरांचा आदर करायलाही शिकवत असतो.
बरोबर. ही एक साखळी आहे. त्याचप्रमाणे घरातील वृद्ध व्यक्तींचा आदर म्हणजे फक्त त्यांच्या पाया पडणं नाही, तर त्यांच्या अनुभवांना आणि शहाणपणाला मान देणं.
नाही,
त्यांचे विचार आजच्या काळात लागू होणार नाहीत कदाचित, पण त्या विचारांमागचा अनुभव, ती तळमळ समजून घेण्याचा प्रयत्न करणं हा खरा आदर आहे.
आणि असं केल्याने पिढ्यांमधलं अंतर कमी होतं.
हो, एक सुंदर नातं तयार होतं. लेखक इथे म्हणतात की आदर म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या वैयक्तिक अवकाशाचा, म्हणजे पर्सनल स्पेसचा सन्मान करणं.
प्रत्येकाची एक स्वतःची जागा असते.
त्याचे विचार, त्याच्या भावना, त्याच्या आवडीनिवडी.
हो, आणि त्याच्या निवडी त्या जागेत अतिक्रमण न करणं हा आदराचाच एक भाग आहे. तर मग या सगळ्याचा अर्थ काय होतो? लेखात म्हटल्याप्रमाणे जर कुटुंबात हा आदर नसेल तर त्याचे परिणाम काय होतात? कारण अनेकदा हे परिणाम लगेच दिसत नाहीत, ते हळूहळू नात्यांना पोखरत जातात.
तुम्ही अगदी योग्य शब्द वापरलात, पोखरणं. आदराच्या अभावामुळे नात्यात जी कटुता येते ती एखाद्या विषासारखी हळूहळू पसरते. सुरुवातीला एकमेकांना गृहीत धरलं जातं, मग एकमेकांच्या भावनांची कदर केली जात नाही, मग टोमणे मारले जातात, संवाद पूर्णपणे संपतो आणि माणसं एकाच छताखाली अनोळखी म्हणून राहायला लागतात.
घर हे फक्त चार भिंतींचं राहतं, त्याला आपलं घर म्हणण्यातला आपलेपणा, ती ऊब निघून जाते.
बरोबर.
आणि याउलट जिथे आदर असतो तिथे
तिथे एक प्रकारची भावनिक ताकद निर्माण होते. जिथे आदर असतो तिथे कोणतीही समस्या किंवा संकट आल्यास ते कुटुंब एक टीम म्हणून त्याचा सामना करतं.
कारण प्रत्येकाला खात्री असते की
की जरी काही चुकलं तरी मला एकटं पाडलं जाणार नाही, मला समजून घेतलं जाईल. हा विश्वासच कुटुंबाला कोणत्याही वादळात एकत्र ठेवतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरातील वातावरण शांत, संतुलित आणि आनंदी राहतं. कारण जिथे आदर असतो तिथे विनाकारण संघर्ष आणि ताणतणावाला जागाच नसते.
तर ह्या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते आहे. कुटुंबातील परस्परादर हे केवळ एक सामाजिक शिष्टाचार किंवा चांगली सवय नाही.
नाही, अजिबात नाही.
तो नात्यांना जोडणारा एक अदृश्य पण अतिशय मजबूत धागा आहे. तो भावनिक समृद्धीचा आणि मानसिक स्वास्थ्याचा मूलाधार आहे.
अगदी बरोबर. लेखाच्या शेवटच्या ओळी खूप अर्थपूर्ण आहेत. लेखक म्हणतात, आदराची भावना जपली तर प्रत्येक नातं अधिक खोल, अर्थपूर्ण आणि दीर्घकाळ टिकणारं बनतं.
खरे.
कुटुंबात प्रेमाला आकार मिळतो तो याच परस्पर सन्मानाच्या भक्कम आधारावर. यावर मला एक सुंदर उपमा सुचतीये, सांगा ना. प्रेम हे नात्याचं हृदय असेल तर आदर हा त्याचा श्वास आहे.
वा.
आणि श्वासाशिवाय हृदय चालू शकत नाही.
अप्रतिम.
श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार सोडून जाते. या लेखनात आपण मतं, प्रयत्न आणि भावनांचा आदर करण्याबद्दल बोललो.
पण या आदराची व्याप्ती आपण अजून वाढवू शकतो का?
म्हणजे?
म्हणजे कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या वैयक्तिक वेळेचा, त्यांच्या मित्रमैत्रिणींच्या निवडीचा किंवा त्यांच्या जीवनशैलीबद्दलच्या निर्णयांचा, जरी ते आपल्याला पूर्णपणे समजले नाहीत किंवा पटले नाहीत, तरी आपण त्यांचा आदर कसा करू शकतो यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.